नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या चॅनलवरती. तर मित्रांनो, रेशन कार्डची KYC आता घरी बसून तुम्ही तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने करू शकता. तर मित्रांनो, ही KYC केली तरच तुम्हाला जे काही मोफत धान्य आहे ते मिळणार आहे. तर मित्रांनो, ही KYC कशी करायची A to Z process तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तुम्ही तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इथे सर्च करायचे आहे. दोन ॲप लागतील मित्रांनो तुम्हाला या KYC करण्यासाठी. ते दोन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. सर्वात पहिले मित्रांनो, तुम्ही इथे टाकायचं आहे Aadhaar face RD. Aadhaar face RD हे ॲप तुम्ही बघू शकतात, अशा प्रकारे एक ॲप आहे. ते ॲप तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून ठेवायचं आहे. त्यानंतर एक दुसरं ॲप आहे, ते ॲप तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर बघू शकतात मेरा eKYC, मेरा eKYC अशा प्रकारे तुम्ही लोगो वगैरे बघू शकतात. ॲप अशा प्रकारे आहे. अशा प्रकारे हे ॲप तुम्ही डाउनलोड करून ओपन करायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे डाउनलोड केल्यानंतर, ओपन केल्यानंतर येथे तुम्हाला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, येथे तुम्ही आपलं महाराष्ट्र राज्य आहे ते सिलेक्ट करून व्हेरीफाय लोकेशन या बटनावरती एकदा क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलचं लोकेशन ऑन करून तुम्ही व्हेरीफाय करू शकतात. लोकेशन ऑन केल्यानंतर तुमचे व्हेरीफाय केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर ऑप्शन येईल. आता तुम्हाला मित्रांनो इथे आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर ज्या व्यक्तीचा तुम्ही KYC करणार आहे त्याच व्यक्तीचा आधार नंबर टाकायचा आहे. तुमच्या घरात जेवढे मेंबर असतील त्याच्यापैकी सर्वांची KYC करायची आहे. सर्वात पहिले तुम्हाला ज्या व्यक्तीची KYC करायची आहे त्याचा आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आधार नंबर टाकल्यानंतर जो काही आधार नंबरला लिंक नंबर आहे त्या नंबरवरती OTP पाठवण्यात येईल. तो OTP इथे तुम्हाला लागणार आहे. तर मित्रांनो, आधार नंबर तुम्ही व्यवस्थितपणे टाकल्यानंतर जनरेट OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक OTP टाकण्याचं ऑप्शन येईल. तुम्हाला आता ज्या नंबरला OTP आलेला आहे आधार लिंक, त्या नंबरला OTP आलेला आहे तो बघू शकतात. अशा प्रकारे आल्यानंतर टाकून घ्यायचा आहे. नंतर कॅप्चा व्यवस्थित फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला एक ऑप्शन येईल. मित्रांनो, व्यवस्थित जसा कॅप्चा आहे तसाच कॅप्चा टाकायचा आहे मित्रांनो. कॅप्चा चुकला तर ती प्रोसेस जाणार नाही. कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकतात रेशन कार्डवरील व्यक्तीचं नाव आलेलं आहे, रेशन कार्ड नंबर आलेला आहे, महाराष्ट्र राज्य अशा प्रकारे आलेला आहे. नंतर फेस RD या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तुमच्यासमोर एक KYCचा आलेला आहे. तर तुम्ही येथे तुमचा फेस टाकून डोळे एकदा चालू बंद करायचे आहे मित्रांनो. ग्रीन कलरचं ऑप्शन आल्यानंतर डोळे चालू बंद केल्यानंतर प्रोसेस आपोआप पुढे जाईल. तर अशा प्रकारे तुमची जी काही KYC आहे ते ॲटोमॅटिकली होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो, eKYC register successful आहे. अशा प्रकारे तुम्ही रेशन कार्डची KYC घरी बसून फक्त OTP टाकून करू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.